रत्नागिरी सिंधुगर सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये भाजपचे नारायण तातू राणे, माजी मुख्यमंत्री आणि मंत्री, तसेच सध्याचे खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना विनायक भाऊराव राऊत या दोघांमध्ये अटीतटीचा आणि मुख्य असा सामना होणार आहे. कारण सर्व देशाचंच लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. नारायण राणे ही व्यक्ती खूप प्रसिद्ध आहे आणि मग विनायक राऊत कशा पद्धतीने त्यांच्याशी टक्कर देतात हे महत्त्वाचं यामध्ये आहे. आता या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेले आमदार चिपळूणला शेखर निकम आहेत, रत्नागिरीला उदय सामंत हे मंत्री आहेत, राजापूरला राजन साळवे आहेत, कणकवलीला नितेश राणे हे नारायण राणे यांचे चिरंजीव आहेत, कुडाळला वैभव नायक आहेत आणि सावंतवाडीला आता मंत्री असलेले दीपक केसरकर हे आहेत. आता हे आमदार विधानसभेचे कशा पद्धतीने काम करून उमेदवाराला निवडून आणतात हे महत्त्वाचं आहे. आता येथे हा मतदारसंघ दोन हजार नऊला निर्माण झाल्यानंतर नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे हे दोन हजार नऊला खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला विनायक भाऊराव राऊत हे या निलेश राणेंचा पराभव करून निवडून आले. म्हणजे हे अटीतटीची आणि एकदम महत्त्वाची अशी लढत आहे. आता या मतदारसंघामध्ये रत्नागिरी व सिंधुगर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येकी तीन मतदारसंघ आहेत. हा मतदारसंघ अरबी समुद्र किनाऱ्यावर लगत आहे, अरबी समुद्रालगत आहे. या प्रदेशावर बौद्ध, पोर्तुगीज, मुस्लिम, हिंदू, ब्रिटिश या अनेक शासकांनी राज्य केलं. गणपतीपुळे येथं याच मतदारसंघातील गणेशाचे चारशे वर वर्षापूर्वीचे जुने मंदिर आहे आणि हे प्रख्यात आहे. लोक तेथे अनेक भाविक जात असतात. त्यानंतर लोकमान्य टिळकांचा जन्म हा रत्नागिरी येथेच झाला. तसंच खवय्यांचा देवगड हापूस आंबा अल्फोन्सो हा प्रसिद्धच आहे, जगाप्रसिद्ध. आंबा, काजू, फणस, नारळ व समुद्रकिनारे, हिरवीगार जंगले, डोंगर यांनी हा प्रदेश समृद्ध आहे. एकोणीसशे चौ सोळाशे चौसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग हा किल्ला बांधला होता. या मतदारसंघामध्ये चौदा लाख मतदार असून यावेळी बहुसंख्य मतदारांनी जवळजवळ साठ टक्क्याच्या पेक्षा जास्त मतदान केलेले आहे. मतपेटीत मतदान बंद झालेले आहे. कोण निवडून येणार हे अद्यापही माहीत नाही. सगळेजण निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. खारी समुद्री हवा आणि येथील प्रत्येक परिवारातील एकतरी व्यक्ती ही मुंबईला रोजगारासाठी, उद्योगधंद्यासाठी गेलेली असते आणि तेथून ते आपल्या आपल्या घरी मत मनी ऑर्डर पाठवत असतात. म्हणून हा मनी ऑर्डरचाही मतदारसंघ असे म्हणता येईल. आंबा, फणस, पोफळी, नारळी, सुपारी, काजू यांच्या बागा या मतदारसंघामध्ये खूप आहे आणि खूप निसर्ग सौंदर्याने नटलेला हा कोकणचा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. ते एक मध्यंतरी एका कवीने लिहिलं, सह्याद्रीच्या तळी शोभतो हिरवा तळ कोकण, तर हा तळ कोकणातला हा मतदारसंघ आहे. पण आता येथे कितीही महत्त्वाच्या गोष्टी असल्या, कितीही निसर्ग सौंदर्य चांगलं असलं, सर्व काही जरी असलं तरी जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, म्हणजे दुरून डोंगर साजरे असा प्रकार येथे खूप प्रमाणामध्ये आहे. या मतदारसंघात इतके खासदार निवडून गेले, इतके आमदार निवडून गेले, परंतु अद्यापही रस्त्याचा प्रश्न आहेतच आहे. मुंबई गोवा महामार्ग कायम तुटलेला फुटलेला असा आहे, असतोच असतो, तो एक भाग. त्यानंतर ग्रामीण भागातील रस्ते, तर त्या संदर्भात न विचारलं किंवा न बोललेलंच बरं. त्यानंतर काही काही ग्रामीण भागामध्ये पाण्याचाही प्रश्नच आहे. आणि या जे खाचरं किंवा थोडी याची शेती करतात हे लोक, आपल्या भाताची भात शेती, तर या संदर्भामध्ये देखील त्यांच्या असंख्य अडीअडचणी. म्हणजे या या यामध्ये हे कुणबी लोक.
बहुसंख्य शेती कर करणारे लोक यामध्ये अत्यंत म्हणजे हलाखीचे असे जीवन व्यतीत करत असतात. त्यांना मदत करणं हे अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांना विविध कामासाठी, खतासाठी मदत पाहिजे, बियाणासाठी मदत पाहिजे, परत त्यांनी पिकवलेल्या मालाला भाव मिळण्यासाठी मदत पाहिजे. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या मदती या शेतकऱ्यांना पाहिजेत. आंबा, नारळ, पोफळी, काजू यांच्यावर उत्पादन प्रक्रिया करण्यासाठी काही उद्योग येथे असले पाहिजेत. प्रत्यक्षात काय होतं की अवकाळी पाऊस जर आला तर सगळं आंब्याचं नुकसान होतं, इतर नारळी किंवा काजूचं सगळ्याचंही नुकसान होऊ शकतं. म्हणून या मतदारसंघामध्ये चांगला अभ्यास करून हे तळकोकण जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त पर्यटकांना आकर्षित होऊन पर्यटकामधून मिळणारा जो रोजगार आहे किंवा त्यामधून मिळणारा पैसा आहे, हाही आपण जर डेव्हलपमेंट केलं तर बरेचसे प्रश्न यामधून सुटू शकतात. म्हणजे शेतकऱ्यांना परत दोन पैसे मिळू शकतात. पण येथे नेहमी स्थलांतराचा प्रश्न आहे, रोजगारच नाही, गावामध्ये काही कामच नाही आहे. हां, आंबे झाडाला वर्षातून एक वेळेस लागतात, तेवढ्यापुरते. उरलेल्या वेळात काय करायचं? पाऊस पावसाचं प्रमाण जरी जास्त असलं तर पीक कधी वाया जातं, कधी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आलेलं पीक हातातून जातं खूप पाऊस जर आला तर. म्हणजे निसर्गावर, निसर्गाच्या लहरी लहरीपणावर असून असलेला हा शेतकरी बांधव, कुणबी बांधव आपल्याला एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून अशा एक प्रयत्न करत असतो की त्याला खूप पद्धतीचं सहकार्य केलं गेलं पाहिजे. म्हणजे रस्ते, पाणी या विविध प्रकारच्या ज्या बाबी आहेत तर या जर चांगल्या पद्धतीने जर सुटल्या आणि कोकणचं जर संपूर्ण नंदनवन करण्याचे जर प्रयत्न केले तरी त्यासाठी खूप अभ्यास करायला पाहिजे. नाही तर मध्यंतरी एक टूम काढतात, कोकणचा कॅलिफोर्निया करू, कोकणचं काय करू. तर कोकणचा कॅलिफोर्निया करण्याऐवजी कोकणचा कोकणच करा आणि ते प्रसिद्ध करा सर्व जग जगभरामध्ये कॅलिफोर्नियाच्या उत्तम प्रकारे की हे कोकण आहे महाराष्ट्रातलं, येथे भेट द्या, येथे हे निसर्ग सौंदर्य आहे, इथं किल्ले आहेत, इथं एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून खाणं, पिणं, राहणं यासाठी एक फार वेगळ्या पद्धतीचं जीवन व्यतीत करायला इथे या राहा. आणि हे सर्व जगभरात जर माहीत झालं की कोकण अतिसुंदर कोकण हे घडलेलं आहे, तर येथे लोक खूप प्रमाणामध्ये पर्यटक पैसे घेऊन त्यांचे पाकिटं फुल करून येतील की जसे ते आता गोव्याला येतात, तसेच गोव्याबरोबर जर समजा या मतदारसंघाची कोकणची जर प एक प्रसिद्धी जर झाली तर लोक इकडे येतील. म्हणजे हा एक यामधला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे. येथे महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, काही वयोवृद्ध पेन्शन योजना किंवा एक विधवा पेन्शन योजना किंवा इतर ज्या यो योजना आहेत, या सर्व योजना जर व्यवस्थितपणे राबवल्या, खेडेपाड्यात जाऊन तसं संपर्क जर ठेवला तर हे कोकण जगभरात प्रसिद्ध होऊ शकतं. लोकांचे प्रश्न नाहीतरी किती निवडणुका आल्या, अनेक लोक आले निवडून गेले, नेते आले निवडून गेले आणि पुन्हा निवडणुका आल्या आणि ग्रामीण भागातील जे जीवन आहे ते तसंच आहे असं म्हटल्यानंतर थोडंसं सांगायला देखील आपल्याला जरा हे वाटलं पाहिजे, थोडंसं कमीपणा वाटलं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या लोकांच्या आरोग्याच्या सोयी आहेत, त्यांच्यासाठी दवाखाने पाहिजेत, तर या सगळ्या बाबीचा अभ्यास करून एक निश्चित अशी उपाययोजना जर केली तर या भागातील बरेचसे प्रश्न सुटू शकतात. आमचा हा A T M news channel हे संपूर्ण मराठी भाषिकासाठी भारतात प्रसिद्ध असून यामध्ये आपण फ्री सबस्क्रिप्शन सबस्क्रिप्शन करू शकता. फ्री सबस्क्राईब करा, फ्री शेअर करा आणि इतर लोकांनाही या संदर्भामधली माहिती द्या. तर हे महत्त्वाचं चॅनल आपण सबस्क्राईब करा फ्री आणि शेअर करा. आणि आता चार मेला जी ही पेट्या खुलतील इलेक्ट्रॉनिक, तर त्यामधून कुणाचा विजय होतो, कोण गुलाल उधळतंय आणि कुणाची हार होते, कुणाचा जिंक कोण जिंकतंय हे आपल्याला त्यावेळेस कळेल. त्यावेळेस आपण आनंदाने परत एकदा भेटण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आमचं A T M channel subscribe करा आणि बघत राहा, शेअर करा आणि बघत राहा.